निवडणूक आयोगानं कालच निवडणूक कार्यक्रम जाहीर केलाय सुपारी फुटली आहे आता लगीन काही सुरू झाले ना तयार आहे ना तुम्ही सगळे लढायला आणि जिंकायला जोरात तयारी आहे नगर परिषद नगर पंचायतीची निवडणूक जाहीर झाली आहे दोन डिसेंबरला निवडणूक आणि तीन डिसेंबरला निकाल हा एकनाथ शिंदे गुलाल उजळायला तीन तारखेला तुमच्यात सामील होईल विधानसभेत सिंगल पलटी झाली आहे ना आता या निवडणुकीत खटक्यावर बट जाग्यावर डबल पलटी झाली पाहिजे काय होणार की नाही तसंच आहे ना कोल्हापूर मध्ये जाग्यावर पलटी टांगा पलटी घोडे फरार आणि यावेळी सुट्टी द्यायची नाही एकदम विषय हाड करून टाका आणि खरं म्हणजे एवढा जोश उत्साह कार्यकर्त्यांमध्ये पाहिला अरे सर्व कार्यकर्ते जे आहेत हे जीवाला जीव देणारे आहेत हा शिवसैनिक जो आहे हा गटप्रमुख जो आहे हा शिवसेनेचा आत्मा आहे शिवसेनेचा श्वास आहे आणि बाळासाहेब म्हणायचे शिवसेनेमध्ये सगळ्यात मोठ पद कुठलं सगळ्यात मोठ पद शिवसैनिक हे आहे आणि म्हणून मी खास करून आज गट प्रमुख आणि बुत प्रमुखांना भेटायला आलोय पदाधिकारी तर व्यासपीठावर सगळं आहे हे सगळं व्यासपीठ भरलेलं आहे हे शिवसेनेचं वैभव आहे आणि समोर बसलेलं हे शिवसेनेचं ऐश्वर आहे आपलं सगळं